भाऊ आज करमाळा येथे भाजपाचे माजी जिल्हा सरचिटणीस गणेश चेटे यांनी आमदार मा शिंदे यांना पाठिंबा दिला आणि शक्तीप्रदर्शन ही केर आनी तर, आ, तालू के करण्यात आलं आणि त्यानंतर संजय मा शिंदे यांनी करमाळा तालुक्यातील बऱ्याचशा मुद्द्यांवर प्रकाश टाकत असताना टीकात्मक असे भाष्य केलेले आहेत त्यामध्ये जर म्हटलं तर ज्यांनी तालुक्याचा के विकासच केला नाही त्यांनाच कळते की कागदावरती विकास म्हणजे जी विकासाची सुरुवात आहे ती कागदावरच होती आणि अशा विकासच केलेला नाही अशा प्रकारे त्यांनी टीका केलेली आहे ते म्हणणे ते बरोबर आहे कागदावरतीच विकासाची सुरुवात होती आणि कागदावरच विकास संपून त्याच्यावरती भ्रष्टाचार केला कागदावरती ह्यांनी विकास दाखवला कागदावरच झालेला दाखवला आणि त्याची बिलं उचलली आज करमाळ्या तालुक्यामध्ये कित्येक रस्ते की ही ही प्रताप कुर्डवाडी माडा तालुक्यातली की कागदावर दाखवायचा रस्ता होतो आणि कागदावरूनच तुम्हाला सांगतो झाला हा दाखवला जातो आणि कागदावरूनच त्याची बिलं उचलली जातात प्रत्यक्षात तो वस्तुस्थितीत नसतो ते बोलले ते बरोबर आहे त्याचप्रमाणे त्यांनी दुसरा एक मुद्दा सांगितला की करमाळा तालुक्यात कुणीच विकासावर बोलत नाही फक्त राजकारणाविषयीच या ठिकाणी भाष्य केली जाते मला असं वाटतं की संजय शिंदे हे अनेक राजकारणाच्या बालवाडीतच शिकत आहेत जर विकासावर कुणी बोलत नसतं आणि विकास जर ह्या तालुक्यात कुणी केला नसता तर मला वाटतं कारम या तालुक्याच्या विकासावर विकासावरतीच माड्याचा विकास झाला आहे कैलासवाशी नामदेवराव जगतापांनी जर उजनी धरण केलं नसतं की परवाच त्यांचे बंधू बबन शिंदे यांनी वांगी नंबर तीनमध्ये येऊन त्या ठिकाणी सांगितलं की आमच्या तालुक्यात तुळशीच्या लाग्नाला सुद्धा ऊस नव्हता आता चाळीस लाख टन ऊस पिकतोय तो कुठल्या पाण्यावर पिकतोय की जे धरण कैलासवाशी नामदेवराव जगतापांनी उजनी धरण या ठिकाणी केलं आणि सोलापूर जिल्हा आवर्षण पवर्षणमधला सुज सुजलाम सुपला केला त्यात हा माडा तालुका आहे आणि त्यांच्या विकासाची सुरुवात करमाळ्या तालुक्यापासून सुरू झाली मग त्यामध्ये त्यांनी तिसरा एक मुद्दा असा उपस्थित केला की तुम्ही मला दोनच वर्ष संधी द्या त्यानंतर करमाळा तालुक्यामध्ये कोणत्याच अडचणी ठेवणार नाही पाच वर्ष दिली होती की पाच वर्ष संधी दिली होती आणि आमदार हा पाच वर्षासाठी निवडून दिला जातो दोन वर्षासाठी नाही आणि त्यांच्या बोलण्यामध्ये त्यांनी जे सांगितलं की कुठल्याच अडचणी ठेवणार नाही हे जनतेला कळलं नाही कारण जनते त्यांना आता दोन वर्षामध्ये <coughs> मौलारीच्या माळावर जे एक विरा एका देवीचं मंदिर आहे की एम आय डी सीचं तिथं मला वाटतं हे आहे रेणुका देवी आणि तुमचं एम आय जे खोष आहे तिथं मला वाटतं सामान्य लोकांची लोकवस्ती बी आहे सर्वसामान्य तिथपासून ते पूर्ण एस टी मधले दोन सारंकर यांचे दवाखाने जर सोडले तर स्टँडपर्यंतच्या पूर्ण जागेची त्यांनी कुरेशी समाजाच्या लोकांकडून खरेदीचे व्यवहार सुरू केले ह्याच्यामध्ये त्यांचा व्यवहार बघणारा ह्या अशा जागा घेणारा निलेश धोका नावाचा त्या ठिकाणी स्टीलचा मोठा व्यापारी आहे त्याच्या दुकानाच्या मागच तुम्हाला सांगतो संजय शिंदे यांची पंचवीस तीस एकर विठ्ठल ही हाऊसिंग सोसायटी म्हणून त्यांनी तिथं प्लॉटिंग केले कैलासवाशी नामदेवराव जगतापणीत त्या काळामध्ये एस टी स्टॅट असेल यानंतर तुम्हाला सांगतो तो सभापती भवन असेल तिथल्या त्या पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांचे क्वार्टर असेल आज त्यानंतर नंतर विजय सिंह मोहिते पाटील दादांनी त्या ठिकाणी बचत गटाची मोठी बिड इमारत उभी केलेली आहे आणि त्याची सगळी महाची जागा एकशे चाळीस कोटी रुपयाला संजय शिंदेंनी निलेश धोकाला मध्यस्थी घालून तिची खरेदी करण्याचं काम केले आणि पाच कोट रुपये आमच्या कुरेशी समाजाला दिले आहेत एकूण त्या जमिनीला छप्पन वारस आहेत आणि त्यांचे सगळे कागदपत्र तयार केले उमेश मराठे ही सगळी केस हँडल करतायत जे संजय शिंदेने सांगितले की कुठलीच अडचण ठेवणार नाही तीही आहे त्या ठिकाणी खरेदी ती जमीन करून स्टँड सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांना घालवायच्या आहेत आणि तेच डोक्यात ठेवून त्यांनी तहसील ऑफिसवर नेले की उद्या भविष्यात ही जमीन त्यांना मिळाल्यानंतर तिथं प्लॉटिंग करून तिथं मोठमोठे तुम्हाला सांगतो बिल्डिंग उभा करून त्याच्यातनं आपच्यावधी कोट्यावधी रुपये कमवून काय ते हे विकास करणार आहेत त्यांना माहिती आहे की एकोणतीसला आता नवीन जनगणनेमध्ये दोन हजार एकोणतीसला हा मतदारसंघ बदलणार आहे आणि ते परत त्यांची छत्तीसगावं माडा तालुक्यात जाणार आहेत त्यांना परत इकडे यायची गरज नाही आहे आज ह्या तालुक्यामध्ये संजय शिंदे हे विकास करण्यासाठी आले नाहीत मी ठामपणाने सांगतो ते व्यवसाय करायसाठी आलेले आहेत पैसे कमवण्यासाठी आलेले आजपर्यंत करमाळ्या तालुक्यामध्ये त्यांनी जे सांगितले की तीन हजार कोटी रुपयाचा मी विकास केला हासस्पद गोष्ट आहे मुख्यमंत्र्यांच्या ठिकाणी सुद्धा झालं नाही पवार साहेबांची ह्याबरोबर ती मी चर्चा करत असताना पवार साहेब म्हणजे मग आता विकास राहिला काय आज ह्या करमाळ्या तालुक्यामध्ये एकशे अठरा गाव आहे शंभर गावात जरी तीस कोटी रुपयाप्रमाणे पैसे गेले तर मला वाटत नाही त्या गावात मध्ये कुठलीही समस्या आणि विकास करायचा कुठलाही हे राहणार नाही मग हे दाखवा ना ते कागदावरच आहे आणि जे काही रस्ते झाले काय तेही कागदावरच आहे कागदावरच झाले कागदावरच बिल निघाली आणि कागद खिशात गेले मग कर्ना शहरातील समस्यांविषयी त्यांनी बोलताना एक असंही भाष्य केलं आहे की शहरातील नागरिक मला फोन करतायत आणि इथल्या अडचणी सांगतात मग इथले जे काय लोकप्रतिनिधी असतील ती काय नेमकी झोपा काढतात नाही मी मागाशी सांगितलं ना हा बालवाडीतला ह्याला राजकारण कळत नाही ज्या वेळेस हा सांगतो ही मूर्खासारखं बोलले डोक्यावर परिणाम झालेला आहे काय ते आजारी असतात त्यांचं डोकं काम करत नाही लोकांनी लोकप्रतिनिधीला फोन करायचा नाही तर कुणाला करायचा कुणाला करायचा बोराक्याला करायचा तू लोकप्रतिनिधी म्हणून कशासाठी निवडून आला आहे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि लोकांच्या समस्या ऐकण्यासाठी आणि त्याच्यावरती तू काम करण्यासाठी आज तुम्ही विकासावर बोलताय आणि तुम्हीच सांगताय की करमाळ्यातील शहरातील माणसं मला फोन करतात रात्री आणि इथले लोकप्रतिनिधी काय झोपलेत का अरे झोपलाय तू म्हणून आम्ही जाग आहे हे काम कुणाचं आहे ह्याला मतदान कशासाठी केले ह्याला निवडून कशासाठी दिले करमाळा शहर असू किंवा करमाळा तालुका असू इथल्या समस्या कोणी सोडवल्या पाहिजे माझ्या आमदारांनी का आजी आमदारांनी त्याचप्रमाणे बऱ्याच दिवसांपासून आपल्या भाषणातून एक आपण मुद्दा वारंवार घेतलेला आहे की दोन हजार एकोणीसला आमदार संजयमा शिंदे यांनी करमाळा एम आय डी मध्ये वस्त्रोद्योग सुरू करणार आहे अशा प्रकारचं त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं होतं असं आपणही सांगितलं होतं आज त्याच वाक्याचा पुनरुच्चार आमदार सिनेमा शिंदे यांच्या तोंडून ऐकण्यात आला की करमाळा तालुक्यातील एम आय डी सीमध्ये मी वस्त्रोद्योगाची हाब करण्याचा प्रयत्न करणार आहे मग स्वतःचा कारखाना काय ऐकला स्वतःची शोधगिरणी का विकली आता ह्या दिशाभूली बंद करा वस्त्र उद्योग तुम्ही आता करमाळ्या शहर तालुक्यामध्ये काढू शकत नाही कारण करमाळ्या तालुक्यातली जनता तुम्हाला निवस्त्र करून महागाई पाठवणार आहे त्याच्यामुळं तुम्ही वस्त्राचा आमिष दाखवू नका स्वतःचे कारखाने विकताय स्वतःची सूतगिरणी विकताय आणि हित कशासाठी काढताय करमाळ्या तालुक्यातील राजकारण हे प्रत्येक वेळेस कुठंतरी निर्णायक टप्प्यावर येतं आणि ह्या वेळेचं जे राजकारण आहे कुठंतरी आता जातीपातीच्या पलीकडे चालेल दिसून येत आहे करमाळ्या तालुक्यामध्ये कैलास वर्षी नामदेवराव जगतापांपासून ते आज तयार ह्या तालुक्यात अठरा पगड जाती असतील किंवा अनेक समाजाची लोकं ह्या तालुक्यामध्ये राहतात कधीही त्यांच्या डोक्यातसुद्धा आलं नाही की मी ह्या जातीचा आहे त्या जातीचा आहे आणि हा माणूस ह्या तालुक्यात आल्यापासून जातीवादीपणाला खत पाणी घालणं अनेक समाजाला हे करणं आणि जातीवादीला तुम्हाला सांगतो ह्याच्यातनं संघर्ष निर्माण करून स्वतःची पुळी भाजून घेण्याचं ह्यांचं काम आहे आज ह्या तालुक्यामध्ये सगळ्या जाती सुखाने समाधानाने आनंदाने जातात मुस्लिम बांधव आमचे असू द्या त्यांचा कुठलाही सण असू द्या आम्ही हिंदू तुम्हाला सांगतो त्यांच्याबरोबर असू आम हिंदूंचा सण कुठलाही असू दे आमचे आम... आम मुस्लिम बांधव त्यांच्याबरोबर असतात आमच्याबरोबर ती दलित मांडीला मांडी लावून जेवायला बसतात आम्हाला कधीही आमच्या डोक्यात आलं नाही की हा मुस्लिम आहे हा दलित आहे हा अमक आहे हा तमक आहे असल्या कुठल्याच गोष्टी आमच्या डोक्यामध्ये आ आल्या नाही आणि आज जर ह्या गोष्टी जर तुम्हाला सांगतो ते जर ह्या तालुक्यामध्ये हे विष पेरत असतील तर त्यांना ह्याच वेळेस आम्ही महागारी पाठवत आहोत कांबळा तालुक्यातील गणित चिटी जे भाजपाचे माझी जिल्हा सरचिटणीस होते आणि आता सध्या ते आ, खास माझी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचे कट्टर समर्थक आहेत त्यांच्या माध्यमातून कुठं इथं आता जीव कुठं फायदा होईल एक लक्षात घ्या जर रणजित लिंबाळकर यांनी जर काम केलं असतं तर ह्या तालुक्याने त्यांना नाकारलं असतं फायदा तोटा केव्हा होतो ज्यावेळेस तुम्ही जनतेचा विकास करता जनतेची कामं करता जनतेचे प्रश्न सोडवता जनतेच्या सुखादुखात तुम्हाला सांगतो तिथपर्यंत जाता ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यापर्यंत मतदारापर्यंत तुम्ही त्यांच्या समस्या सोडवण्याला जाता असे आमदार ह्याचं उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो की सांगोल्याचे गणपतराव देशमुख की त्यांना त्या तालुक्याने अकरा वेळा आमदार केलं त्यांच्या कधी परिस्थितीत फरक पडला नाही त्यांच्या प्रॉपर्टीत कधी फरक पडणार नाही त्यांच्या राहणीमानीत कधी फरक पडला नाही आणि त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टी अकरा वेळा त्यांना जनतेने निवडून दिलं आज रणजित लिंबाळकरला लोकांनी हाकलून दिलं ह्या संजय मावानी आणि बबनदादांनी रणजित लिंबाळकर रणजित नाईक लिंबाळकरांना दोन लाख मताधिक्य देऊ म्हणून ह्यांनी वलगाणा केल्या होत्या आज त्यांच्याच तालुक्यामध्ये मला वाटतं बावन्न हा हजाराचा लीड पडला कुणाला भैयासाहेब मोहते पाटला धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटला मग ह्याच्यावरूनच लोकांनी विचार केला पाहिजे की आज खासदारासारख्या मोठमोठ्या मुट नेत्यांना शब्द देऊन तुम्ही फसवता म्हणल्यावरती जनतेची काय अवस्था होईल या ठिकाणी जे भाजपाचे जे आता माझी जिल्हा सरचिटणीस आहे गणेश चिवटे आणि जे मा खा माझी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे कट्टर समर्थक म्हणून चिवटे आहेत त्या अनुषंगाने कुठंतरी आता संजय मामा तुमची प्रत्येक वेळेस एक टीका असते की जे अपक्ष उमेदवार आमदार संजीवमा शिंदे आहेत हे कुठेतरी भाजपाचे उमेदवार आहेत मग अंतर्गत कुठंतरी पाठिंबा मिळत आहे भाजप या सगळ्या नऊ टक्के आहेत ह्या आता जे ह्यांना निलंबित केले आहे भाजपनं काय फक्त तुम्हाला सांगतो माशादारांनी संजय शिंदेला मदत करण्यासाठी दलित मुस्लिम मतदारांना फसवण्यासाठी आता असं कुणी फसत नसतं हे खोटे राजीनामे आणि तेवीस तारखेचा निकाल लागल्यानंतर पुन्हा भाजपने ह्यांना स्वीकारलं आणि हे भाजपमध्ये गे गेले हेच तुम्ही तुमच्या बाईटवर देताल की पुन्हा स्वग्रही हे आले हे सगळ्या जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम ह्या तुम्हाला सांगतो महायुती ना का ह्या सरकारने आज नाही गेली पाच वर्ष चालवले आणि जनतेने ह्यांना पूर्ण ओळखले ह्यांनी कितीही नऊटंक्या करू द्या ह्यांच्या नऊटंक्या ह्यांच्याच टांगड्या ह्यांच्या गळ्यामध्ये मतदार घातल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यामध्ये संजय शिंदे सुद्धा अपवाद राहणार नाही भाजपाचे उमेदवार आहेत असं म्हणजे इथं शंभर टक्के ते भाजपाचे उमेदवार आहेत ज्यावेळेस ते निवडून आले ते त्यांनी पहिलं पत्र भाजपलाच दिलं भाजपला सत्ता घेता आली नाही तिथं तुम्हाला सांगतो राज्यपाला पळून त्यांना एवढं मेजॉरिटी दाखवता आली नाही की त्यांनी तुम्हाला सांगतो इकडं उडी मारली अजित पवारांकडे आज ते सांगतात की पवारसाहेब माझं दैवत आहेत दादा माझे आयडॉल आहेत मग त्यांचं तिकीट का तुम्ही घेतलं नाही तिकीट का घेतलं नाही त्यांच्या बंधूंनी परवाच्या दिवशी तुमच्या ह्याच्यात सांगितलं वागी नंबर तीनमध्ये ते म्हणाले कुणाचं सरकार येईल हे मला सांगता सांगता येणार नाही किंवा माहीत नाही पण संजय मामा मात्र नामदार होतील म्हणजे कोणाचंही हे असू द्या लग्न असू द्या त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू ह्या दोघा भावांची त्या पंक्तीमध्ये हजरी असतेच कोणाचंही सरकार येऊ द्या हे तिकडे जातात भाऊ मग प्रकारे मी तुम्हाला विचारलं की कुठंतरी राजकारण हे जातीपातीच्या पलीकडे चाललेलं दिसून येते आणि आजच्या सभेमध्ये जे पाठिंब्याची सभा होती ननीत चिवटे यांच्या आमदार सिनेमा शिंदे यांना कुठंतरी हे जातीपातीच्या राजकारणामध्ये कुठं बोललं गेलेलं आहे म्हणजे सध्याच्या महाविकास आघाडीचे उमेदवार काय बोललं गेलं त्यांच्या जाती तो त्यांच्या जातीला उल्लेख केला गेलावरच मला तुम्ही सांगा की मग हा विषय झाला की हे जाती पातीवरतीच राजकारण खेळत आले जाती जातीतच भांडण लावत आले आणि त्यांना ह्या तालुक्यामधली ही शांतता सुरक्षा सुव्यवस्था बिघडवायची जातीपातीमध्ये भांडण लावायचे म्हणून मला मी सांगितलं की कैलासवाशी नामदेवराव जगतापांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही आज मराठा मी जरी असलो तरी छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे मावळे हे बारा बरुत्याचे होते छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक सतरा हे मुस्लिम होते छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील हैदर अली हे है मुस्लिम होते ह्या तालुक्यामध्ये असल्या फसवेगिरीला आणि भाडुत्री लोकांनी जरी म्हणलं की ते धनगर समाजाचे हे जे ते आमच्या दक्षिण महाराष्ट्राची काशी आज एकादसच आहे पंढरपूर आहे आमच्या पांडुरंगाला जेवढेही लोक आज दर्शनाला जातात ते कित्येक जातीचे त्याचं प्रतीक म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुकाराम महाराज मराठा होते महा ज्ञानेश्वर माऊली हे ब्राह्मण होते नामदेव महाराज शिंपी होते गोरा कुंभार कुंभार होते तुम्हाला सांगतो सावता माळी माळी समाजाचे होते तुम्हाला सांगतो सोकोबा राया दलित समाजाचे होते आणि एवढे सगळे पांडुरंगाचे भक्त होते परमेश्वराने साक्षात त्यांना कित्येक वेळा दृष्टांत दिला त्यांच्या घरी जेवायला खावायला त्यांची कामं करायला पांडुरंग गेले हे आम्ही पोती पुराणात सगळ्या गोष्टीत बघतो मग एवढ्या जातीचे सगळे संत होते तर पांडुरंगाची जात जातकुंची हे तो सांगता येईल कदाचित संजय शिंदे ठरवतील पांडुरंगाची सुद्धा जात खूंची होती आणि त्यांच्या सगळ्या संतात सुद्धा भांडण लावतील म्हणून हे पार्सल पुन्हा ताबडतोब पाठवायचे कुठं आणि कुठं मराठा आणि कुठं ब्राह्मण असं म्हणून चालणार नाही मला ह्या ठिकाणी सांगायचं की देशाचे पंतप्रधानांची जात कोणची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुम्हाला सांगतो कुठल्या जातीचे मला जातीचा उल्लेख करायचा नाही पण मला सांगायचं की एखादा सुवर्ण अतिशय माणूस असं आणि त्याला एखादी व्याधी झाली आणि अतिशय तज्ज्ञ डॉक्टर निदान करणारा अतिशय चांगला डॉक्टर की ज्याला आपण फेमस स्पेशलिस्ट डॉक्टर म्हणतो तो दलित समाजाचा असला तर सुवर्ण माणूस त्याच्याकडं उपचारायला जाणार नाही ना? का तू म्हणल हा दलित ह्याच्याकडनं नको उपचार घ्यायला मी बाटल असं कधी होतं आज रक्तदानाचे कार्यक्रम आपण करतो प्रत्येक समाजाच्या माणसाचं रक्त जातं मग तुम्हाला सांगतो दुसऱ्या त्या सुवर्ण जातीला ते रक्त दिलं जात नाही का गरज पडल्यावरती आणि जो मूर्ख इथं बनत होता ते धनगर समाजाचा आहे आम आहे तम काय हे कुठलं तरी संजय शिंदेने भाडूत्री माणसं आणली मुळामध्ये त्याला बोलता येत नाही त्याला तुम्हाला सांगतो कुठली बाजू मांडता येत नाही कारण ती येणार बी नाही कारण त्याच्या आभ आयुष्यामध्ये त्यांनी कुठल्याही गोष्टीचा अभ्यास केला नाही त्यांनी फक्त व्यवसाय केला आहे अभ्यास केलेला नाही आहे तो व्यावसायिक आहे धंदेवाईक आहे दोघंही भाऊ तसेच आहे त्यांनी सांगितलं आम्ही सहा कारखाने काढले चालतात किती आता इथं तुम्हाला सांगतो सुदगिरणीचं हब काढणार आहे मग तुझा देवीच्या माळावरचा तो विठ्ठल सहकारी सा साखर कारखाना का बंद आहे तुझा कारखाना काय विकला बाबा तुमची सुदगिरणी का विकली बाबा तुमचं त्या पिंपरी कुठलं गाव ते माड्याकडं जाताना तिथे एक तुम्हाला सांगतो त्यांनी डिस्लरी अलकोच्या ह्याजारी तो, तो कारखाना काढला तिथं मला वाटतं त्या चिलाराची आणि ह्याची झाडं डोके मोठमोठी मुट उगवली तो का बंद आहे ह्या गोष्टीचा विचार करा ना तुम्ही लोकांमध्ये धुळफेक करायला निघाल्या अनेक संस्था तुमच्या बंद आहेत फक्त तुमच्या खाजगी तेवढ्या चालू आहेत आज तुम्ही जर हिथं हे करणार होता ज्याला बबनदा तुम्हाला सांगतो दूध संघाचं जिल्हा अध्यक्ष केलं काय त्यांनी तुम्हाला सांगतो त्याची कार्यक्षमता दाखवली ना तो किती योग्य त्याचा त्यांनी दाखवला ना जिल्ह्याचा दुःसंगच बंद करून टाकला कायमस्वरूप आणि त्यांनी अशा वर्गाला करू नये त्यांना लोकांनी पाच वर्ष संधी दिली त्यांनी त्यात तुम्हाला सांगतो कोविड कोविड तेच तुम्हाला सांगतो गिरवायचं सारखं आणि शंभर खॉट ह्याच्यात आले कॉटेजमध्ये आले या त्याच्यावरती विश्रांती घ्या तुम्हाला उद्या तेवीस तारखेनंतर गरज आहे कॉटेज हॉस्पिटल कैलासवासी नामदेवराव जगतापांनी उभा केले इष्टी आणि त्यांनी उभा केलेला आहे मांगी तलाव उजनी तलाव अनेक तुम्हाला सांगतो कुकडीचं काम दहीगाव हे आमच्या काळामध्ये झालेलं आहे आणि शेवट विकासावर बोलत असताना राजकारणावर बोलावंच लागतं राजकारणावरती बोलल्याशिवाय तुम्हाला सांगतो राजकारण होत नाही आणि राजकारणानंतरच विकास करायला ताकद मिळते